नमस्कार. माघी गणेश जयंती आपण का साजरी करतो? अनेक जणांना हे माहितीही नसेल की भाद्रपद महिन्यात येणारी गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यात येणारी गणेश जयंती यामध्ये नक्की काय फरक आहे. चला तर जाणून घेऊया. जसे श्री विष्णूंनी महादेवांनी राक्षसांचा असुरांचा नाश करण्यासाठी अनेक अवतार घेतले, त्याचप्रमाणे गणरायांनी सुद्धा असुरांचा नाश करण्यासाठी अनेक अवतार घेतले. या सर्व अवतारांमध्ये भगवान श्री गणेशाचे तीन अवतार हे मुख्य मानले जातात. पहिला अवतार वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पुष्टिपती विनायक जयंती म्हणून आपण साजरा करतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी म्हणून पार्थिव गणेश पूजन करून आपण साजरा करतो. तर तिसरा अवतार हा माघ शुक्ल चतुर्थीला गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची प्रथम पूजा करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यातील प्रत्येक विघ्न बाप्पा दूर करणार अशी भावनिक मान्यता आहे. माघ महिन्यातील गणेशाच्या जन्माबद्दल स्कंद पुराणामध्ये कथा सांगितली जाते. देवांतक आणि नरांतक नावाचा राक्षस फार पूर्वी पृथ्वीवर अतिशय उन्मत्त झालेला होता. त्या राक्षसाचे निर्दालन करण्यासाठी कश्यप ऋषी व माता अदितीच्या पोटी गणपतीने जन्म घेतला. तो दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा होता व त्याचे नाव ठेवण्यात आले महोत्कट विनायक. या दिवशी गणेशाचे तत्व आहे ते पृथ्वीवरती अधिक प्रमाणात अधिक प्रमाणात आलेले असते. पुढे जाऊन याच गणपतीने त्या राक्षसांचा वध केला. आपल्या आयुष्यातील काही अडीअडचणी, संकटे हा विघ्नहर्ता दूर करतो. माघ जयंतीला गणेशाचे विधिवत पूजन केल्यास आयुष्य सुखकर होण्यास मदत होते. या गणेश जयंतीचे वैशिष्ट्य म्हणजे मोदकाचाच नैवेद्य, पण त्यात तीळ आणि गूळ घालून केले जातात. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या तिथीला स्नान, दान, जप व होम केल्यास या विघ्नविनायकाची कृपादृष्टी सदैव आपल्यावर आणि आपल्या कुटुंबियांवर राहते असे म्हणतात. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.